Elon Musk यांची आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपनी xAI आता लहान मुलांसाठी एक खास आणि तितकंच सुरक्षित ॲप तयार करणार आहे. हे ॲप काय असणार आहे? तर Elon Musk यांच्या प्रसिद्ध ग्रोक चॅटबॉटचं लहान मुलांसाठी पूरक असं व्हर्जन म्हणजेच बेबी ग्रोक नावाचं हे ॲप असणार आहे. मस्क यांनी स्वतः सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर याबद्दल घोषणा केली आहे. बेबी ग्रोक हा मस्क यांच्या सध्याच्या ग्रोक या AI चॅटबॉटचं लहान मुलांसाठी तयार केलेलं खास व्हर्जन आहे. हे ॲप मुलांची भाषा, त्यांची समज आणि आवडीनिवडी लक्षात घेऊन माहिती सादर करणार आहे. त्यामुळे मुलांना कंटाळा न येता नवनवीन गोष्टी शिकता येतील. हा एक असा AI मित्र असेल जो मुलांशी त्यांच्याच भाषेत संवाद साधेल. बेबी ग्रोक हे केवळ मनोरंजनाचं साधन नसून मुलांच्या बौद्धिक विकासासाठीही ते फायदेशीर ठरू शकतं. याचे काही प्रमुख फायदे काय असणार आहेत? तर बेबी ग्रोक मुलांसाठी एक सुरक्षित AI मित्र बनेल, जो कोणतीही अयोग्य किंवा चुकीची माहिती न दाखवता फक्त त्यांच्यासाठी उपयुक्त गोष्टी सादर करेल. या ॲपमध्ये शैक्षणिक खेळ, प्रश्नमंजुषा आणि गोष्टी सांगण्यासारखे फीचर्स असू शकतात. यामुळे लहान मुलं खेळता खेळता अनेक नवनवीन गोष्टी शिकतील आणि त्यांची शिकण्याची आवड ही वाढण्यास मदत होईल. AI app सोबत संवाद साधल्यानं मुलांची भाषा सुधारेल, तर्क लावण्याची त्यांची क्षमता वाढेल आणि प्रश्न विचारण्याची सवयही लागेल. यामुळे त्यांच्या सर्जनशील विचारांना चालना मिळण्यासही मदत होऊ शकते. या ॲपमध्ये पालकांसाठी काही विशेष कंट्रोल्स दिले जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पालक आपल्या मुलांच्या ॲप वापरावर लक्ष ठेवू शकतील आणि त्यांच्यासाठी योग्य माहितीही निवडू शकतील. बेबी ग्रोक ॲपबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.